नमस्कार मित्रांनो, जयवंत आवटे विचार तरंग या यूट्यूब चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. आज देगाव या गावामध्ये सौभाग्यवती कांचनताई साळुंके पाटील यांनी महाराणी फाउंडेशनच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. खरं म्हणजे आज माझ्या 20 वर्षामध्ये माझ्यासाठी अत्यंत कौतुकाची आणि आश्चर्यकारक घटना आज घडलेली आहे. कारण स्वतः कांचनताई ह्या कॅन्सर ह्या अत्यंत माणसाचं जीवन मरणाचा प्रश्न निर्माण करणाऱ्या आजाराच्या याच्यातून त्या पूर्णपणे बऱ्या झालेल्या आहेत आणि आजपर्यंत आयुष्यात 16 ऑपरेशन झालेले आहेत. तरीही सामाजिक कार्याच्या वतीनं, महाराणी फाउंडेशनच्या वतीनं ते सातत्यानं महिला बहिणींच्यासाठी, माता बहिणींच्यासाठी विविध उपक्रम राबवत असतात. त्यांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून प्रयत्नशील असतात. आणि आज सातारा जिल्हा बँकेच्या त्या संचालक म्हणून 10 वर्ष झालं काम करत आहेत. खरं म्हणजे आपल्या तुम्हा आम्हा सर्वांच्यासाठी या महाराष्ट्रामध्ये एक महिला म्हणून आपल्या आजारपणावर मात करून दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये सुख फुलवण्याचं काम करणाऱ्या कांचनताई आजच्या युगामध्ये एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून माझ्या जीवनामध्ये आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला त्यांना भेटता आलं. खऱ्या अर्थानं वर्तमानात माणसाचं मोल कळत नसतं, पण भविष्य त्या माणसाचा पुन्हा इतिहास दखल घेत असतो. पण वर्तमानातील आदर्श माणसासमोर नसल्यामुळे माणसाला इतिहासाचे दाखले द्यावे लागतात. आज माझ्या 20 वर्षाच्या कथाकथन प्रवासामध्ये वर्तमानातील एक आदर्श म्हणून मला कांचनताई भेटल्या. खऱ्या अर्थानं एवढ्या साऱ्या अवघड परिस्थितीमध्ये त्या करत असलेल्या समाजकार्याला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत.